लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एनसीडीसी कर्जामुळे दौलत साखर कारखाना पुन्हा अडचणीत. एनसीडीसी कडून लिलावाची नोटीस, 9 ऑक्टोबरला ई-लिलाव. हलकर्णी येथील दौलत सहकारी साखर कारखान्यावर पुन्हा एकदा लिलावाची नामुष्की उडवली आहे. 18,08,95,000 रुपये मुद्दल व त्यावरील व्याज मिळून सुमारे 45 कोटी थकीत रकमेसाठी राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळाने एनसीडीसी कारखान्याची मालमत्ता विक्रीला काढली आहे. एनसीडीसीच्या पुणे प्रादेशिक कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी कारखाना स्थळावर येऊन भिंतीवर विक्रीची नोटीस चिटकवली असून कारखाना अडचणीत आला आहे.
कारखान्यावर लावलेल्या नोटिसीमध्ये दिनांक 9 ऑक्टोबर रोजी ई लिलाव पद्धतीने कारखान्याची मालमत्ता विक्री होणार असल्याचे नमूद केलं आहे. हा कारखाना सध्या अथर्व इंटरट्रेड कंपनीकडे भाडे तत्वावर चालवायला दिला असून कंपनी व दौलतचे संचालक मंडळ यावर निर्णय घ्यावा लागणार आहे. 1997च्या सुमारास कारखाना विस्तारीकरण व पार्टिकल बोर्ड प्रकल्पासाठी म्हणून तत्कालीन संचालक मंडळाने एनसीडीसी कडून कर्ज घेतलं होतं. त्यापैकी 18 कोटींची रक्कम साखर विकास निधीची होती. मधल्या काळात आर्थिक अरिष्टात आलेला कारखाना सुमारे 5 वर्ष बंद अवस्थेत होता. 2019 साली जिल्हा बँकेने आपल्या थकीत कर्जासाठी तो भाडे तत्वावर चालवायला दिला. कारखान्याची मालमत्ता ताब्यात घेऊन कोल्हापूर येथील अथर्व कंपनीने 162 कोटीच्या कर्जाची जबाबदारी स्वीकारून 39 वर्षाच्या कराराने हा कारखाना भाडे तत्वावर चालवायला घेतला. 5 वर्ष त्यांनी उत्तमरित्या चालवला. मात्र एनसीडीसीने आपल्या कर्जासाठी पुन्हा कारखान्याच्या मालमत्तेवर दावा करून त्याची विक्री करण्याचा निर्णय घेतल्यामुळे कारखान्याची चाके पुन्हा थांबण्याची शक्यता वर्तवली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.